नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. Asia Cup 2025 final, भारत versus भिकारी. हो, भिकारी शेवटी रडत पडत लोळत फायनलपर्यंत आलेला आहे. कालची मॅच तुम्ही जर पाहिली असती तर ते दुसरे जे भिकारी होते ते सुद्धा भिकारीच आहे. दोन्ही भिकारी खेळत होते. वाटलं होतं बांगलादेश जिंकन, परंतु ते जिंकले नाही आणि हे भिकारी शेवटी वरती आले आहे. एक दोन दिवसाचं खाणं जेवण त्यांचं वाढलंय, तेवढा त्यांना आनंद झालेला आहे की चला 2 दिवस खायला तरी भेटल, नाश्ता भेटणार आहे, डिनर होणार आहे. तर ह्या गोष्टी त्यांना मिळत आहे. आणि नक्कीच 2 वेळेस तर एशिया कपमध्ये आता हरलेच आहे, तिसऱ्या वेळेस सुद्धा ते हरणारच आहे. आणि भरपूर गोष्टी घडलेल्या आहे. जसं तुम्ही पाहिलं की पहिलं तर म्हटले होते की एशिया कप बॉयकॉट करू आम्ही, किंमत ऐकली, दंडाची किंमत त्यांनी ऐकली, चुपचाप डोळे लाळे पिवळे काळे निळे काय ते झाले आणि चुपचाप त्यांनी मान खाली घालून UAE सोबत मॅच खेळली. त्यानंतर भरपूर गोष्टी घडल्या, त्यावर सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. परंतु भिकारी शेवटी फायनलमध्ये आलेच, परत मार खायला आले, परत रडणार, परत काही गोष्टी काढणार, आले रडत पडत. त्याच्यावर चर्चा करूया. त्यामुळे सबस्क्राईब केलं नसेल एकदा सबस्क्राईब करून ठेवा. चला पुढे चालूया. तर सुरुवात करूया आपण भारत आणि पाकिस्तानची जी पहिली मॅच झाली, म्हणजे आतापर्यंत 2 मॅचेस झालेल्या आहे आणि दोन्ही मॅचमध्ये पद्धतशीर भारतानं लोळवलेलं आहे पाकिस्तानला. परंतु चर्चा करूया पहिल्या मॅचपासून. तर पहिल्या मॅचमध्ये एक गोष्ट अशी झाली की भारताने एक निर्णय घेतला की पाकिस्तानच्या एकाही प्लेअरसोबत हँडशेक करायचा नाही. सरळ ठरलं, दारा म्हणजे दार जे बंद केले ते तोंडावर दार बंद केलं होतं. अतिशय चांगलं महत्त्वाची गोष्ट घडली होती. तर यामध्ये असं झालं की पाकिस्तान नाराज झालं, त्यांनी वरती कंप्लेंट केली आणि तीन अत्यंत महत्त्वाच्या मागण्या केल्या, एक प्रकारे अपील केली. अत्यंत महत्त्वाचं, पुढचा 1 मिनिट नक्की लक्ष द्या. तर पहिली मागणी होती, मला असं वाटतं त्याच दिवशी सूर्यकुमार यादव, सूर्याभाऊचा बर्थडे होता, तर त्यांनी पहिली जी कंप्लेंट केली किंवा जी अपील केली होती ती मागणी होती की सूर्याभाऊचा बर्थडे आहे, आम्हाला एक चमचा तरी, ताटं घेऊन उभे होते, एकदम व्यवस्थित सांगतोय, ताटं घेऊन उभे होते, प्लेट प्रॉपरली चमचा होता की एक चमचा केक आम्हाला मिळालाच पाहिजे. अत्यंत महत्त्वाची मागणी त्यांनी केली होती. पुढची मागणी होती, ती पहिली मागणी नाकारण्यात आली, एक तुमची तेवढी नाही आहे का, तुम्हाला नाही भेटणार एक चमचा सुद्धा, निघा इथून सरळ, असं बोलण्यात आलं. पुढची मागणी होती अत्यंत महत्त्वाची की ठीक आहे, आता भारत आणि पाकिस्तानची मॅच होणार आहे, भारत जिंकणार आहे, मग आम्ही खोटं रीलमध्ये कसं सांगू किंवा नेटवर कसं सांगू, तर आम्हाला 2 GB net द्या, कमीत कमी 2 GB net द्यावं. ही सुद्धा मागणी ही सरळ सरळ हकलण्यात आलं त्यांना तिथून सुद्धा, एवढं तुमची अवकात नाहीये. त्यानंतर तिसरी सुद्धा अत्यंत महत्त्वाची होती की बिस्लरची बॉटली द्या आम्हाला, बॉटली, बाटली पण नाही म्हटले ते, बॉटली म्हटले होते. मीटिंग रात्रीच मीटिंग झाली होती ती त्याच रात्री, तर तिथे बॉटली त्यांना लागत होती, ती सुद्धा नाकारण्यात आली की तुम्ही पाणी म्हणजे तुम्ही नाल्याचं पाणी पिणार आहे, तुम्ही हे कसं का पिऊ शकता, अशी गोष्ट होती, कारण तुमची अक्कल नाही आहे तेवढी. तर ते सुद्धा तिन्ही मागण्या नाकारण्यात आल्या. त्यानंतर यांनी परत एकदा धमकी दिली की आम्ही एशिया कप, पूर्ण एशिया कप बॉयकॉट करू.
तुम्ही जर आम्हाला ह्या गोष्टी नाही दिल्या, बाकीच्या गोष्टी नाही केल्या तर बॉयकॉट करू. तर यानंतर मग वरतून मेसेज आला की ठीक आहे, तुम्हाला बॉयकॉट करायचा असेल करू शकता, पण तुम्हाला दंड जो आहे तो भरावा लागेल. तर दंड जो रक्कम आहे ती ऐकली आणि यांचे डोळे लाल, पिवळे, काळे, निळे झाले. दंडाचं रक्कम सांगतो, जवळपास 16 दशलक्ष डॉलर एवढी किंमत होती, अर्थातच 134 135 कोटी रुपये. यांची एवढी अवकात आहे का? सरळ सरळ मान खाली घालून मॅच खेळले, UAE सोबत मॅच होती, चुपचाप खेळले. तर आता परत एकदा हे भिकारी आलेलेच आहे आपल्या समोर फायनलमध्ये. म्हणजे पहिली मॅच हारले, दुसरी मॅच हारले, परत तिसरी मॅच सुद्धा हारणार, परत काहीतरी नाटक करणार, विविध नाटकाला उत्तर सुद्धा मिळणार. आपल्या अभिषेक शर्मानं दिलं, गिलनं दिलं, जे जे बॅट्समन होते त्यांनी दिलं, बॉलरने सुद्धा दिलं, परत लोळवणार, परत भीक मागायला ड्रेसिंग रूमच्या बाहेर उभे राहणार. यावेळेस यांचं जेवण आता कसं आहे, तुम्हाला 2 दिवसाचं जेवण वाढलंय, आता भिकारी परत भीक मागायला येणारच. परंतु तुम्हाला काय वाटतं, आता ही खरंच मॅच झाली नाही पाहिजे होती, म्हणजे एशिया कपच बॉयकॉट करायला पाहिजे होता. त्याचं कारण म्हणजे भारत एशिया कपमधून एकही रुपया कमवत नाही, हे अत्यंत महत्त्वाचं, हे यांनाच वाटण्यात येत असतं बोर्डांना. तर ही गोष्ट आहे. परंतु आता मॅच होणार आहे, त्याविषयी मी प्रश्न विचारणारच नाही की कोण जिंकणार वगैरे, कारण भारतच जिंकणार आहे, हे भिकारी हारणारच आहे. परंतु ठीक आहे, डायरेक्टच सुरू करूया की हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. भिकारी हारणार आहे.